तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनीच काय करायचं आहे, सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असलेले. इच्छुक विद्यार्थ्यांना हे फक्त वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर विद्यार्थ्यांनो व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्याच्या पूर्वी लाईक तर नक्कीच करायचं आहे. मग चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया, जो की आपल्यासमोर प्रश्न असा आहे की मराठीतील पहिला ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला पहिल्या प्रश्नात विचारलेला आहे. पहिला ग्रंथ तर ज्ञानेश्वरी, यजुर्वेद, यजुर्वेद, विवेक सिंधू किंवा ऋग्वेद. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. ऋग्वेद जो आहे मराठीतील सर्वात पहिला ग्रंथ असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तसेच या ग्रंथामध्ये किती विद्यार्थ्यांनो ओळ्या आहेत तर एक हजार सातशे असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. आणि यामध्ये किती अठरा अध्याय आपल्याला असलेले या ठिकाणी लक्षात येतात की आहेत असे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसरा क्रमांकाचा असा आहे की गंगा व ब्रह्मपुत्रा यांची संयुक्त जलधारा खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जात असते? दोन नद्या आहेत गंगा व ब्रह्मपुत्रा, तर कामेंग, पद्मा, तिस्ता किंवा मेघना. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी गंगा व ब्रह्मपुत्रा यांची संयुक्त जलधारा मेघना या नावाने ओळखली जात असते. प्रश्न या ठिकाणी तिसरा कव्हर करूया. भोगावती नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाच्या जलाशयाचे नाव खालीलपैकी कोणते आहे या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या? भोगावती नदीवर बांधण्यात आलेल्या, तर लक्ष्मी सागर, नवमी सागर, कली कलीसागर किंवा ओलसागर. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, लक्ष्मी सागर असे जे आहे भोगावती नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाच्या जलाशयाचे नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते की आहे. प्रश्न चौथा कव्हर करूया, जो की पाणी साठवण्याच्या क्षमतेने सर्वात मोठे धरण कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पाणी साठवण्याच्या क्षमतेने राधानगरी, उजनी, कोयना किंवा जायकवाडी. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच उजनी धरण जे आहे पाणी साठवण्याच्या क्षमतेने सर्वात जास्त असलेली दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो कोणत्या नदीवर आहे तर कृष्णा नदीवर असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. आता हे उजनी काय आहे विद्यार्थ्यांनो, एका गावाचं नाव आहे, त्या गावाच्या जवळ जे आहे धरण असल्या कारणास्तव हे नाव देण्यात आलेले आहे.
प्रश्न या ठिकाणी पाचवा की पवन ऊर्जा निर्मितीसाठी वाऱ्याचा जो वेग आहे तो प्रति सेकंड किती असतो? कोणती ऊर्जा? पवन ऊर्जा निर्मितीसाठी वाऱ्याचा वेग विचारलेला आहे. पाच मीटर, चार मीटर, सहा मीटर किंवा वरील आठ मीटर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी उत्तर जे आहे दोन योग्य राहणार आहे. चार मीटर जो आहे प्रति सेकंड वाऱ्याचा वेग हवा असतो पवन ऊर्जा निर्मितीसाठी. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे सहावा, रेफ्रिजरेटरमध्ये खालीलपैकी कोणता गॅस वापरला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या रेफ्रिजरेटरमध्ये? तर फ्रेऑन, ऑक्सिजन, कार्बन किंवा नायट्रोजन. तर ऑप्शन क्रमांक एक फ्रेऑन हा जो वायू आहे रेफ्रिजरेटरमध्ये वापरला जात असतो. प्रश्न या ठिकाणी आहे सातवा, इन्सुलिनची निर्मिती शरीरातील कोणत्या भागामध्ये किंवा कोणत्या अवयवामध्ये होत असतं ते विचारलेलं आहे. इन्सुलिनची निर्मिती स्वादुपिंड, यकृत, फुफ्फुस किंवा मूत्रपिंड. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच इन्सुलिनची निर्मिती स्वादुपिंडमध्ये होत असते. ही एक संयुक्त ग्रंथी शरीरातील असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आहे आठवा की आल्मोडा हे थंड हवेचे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? थंड हवेचे ठिकाण लक्षात घ्या, अल्मोडा हे विचारलेले आहे. गुजरात, उत्तराखंड, पंजाब, महाराष्ट्र. तर अल्मोडा म्हटलं तर या ठिकाणी उत्तराखंड राज्यामध्ये स्थित असलेले एक थंड हवेचे ठिकाण आहे. तर पाहूया प्रश्न नवव्या क्रमांकाचा जो की आहे, बीड जिल्ह्यातील पंचधारा हे ठिकाण कशामुळे प्रसिद्धीस आलेले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बीड जिल्ह्यातील पंचधारा हे ठिकाण पंचकुंड धबधबा, रंधा धबधबा, चित्रकूट धबधबा किंवा वरील नाही. तर या ठिकाणी बीड जिल्ह्यात पंचधारा हे जे ठिकाण आहे पंचकुंड धबधब्यामुळे प्रसिद्धीस आलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा आहे, इंदिरा गांधी कालवा कोणत्या राज्याच्या वायव्य भागात आहे? इंदिरा गांधी कालवा वायव्य भागात कोणत्या राज्याच्या येते? तर राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश किंवा मध्य प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राजस्थान राज्याच्या वायव्य भागामध्ये इंदिरा गांधी कालवा हा आपल्याला असलेला लक्षात येतो. तर प्रश्न अकरावा की भारतामध्ये रेल्वेची सुरुवात कोणत्या कोणाच्या काळामध्ये झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. रेल्वेची सुरुवात कोणाच्या काळात झालेली आहे आपल्या भारतामध्ये? Lord Ripon, Lord Curzon, Lord Dalhousie किंवा लॉर्ड मेयो. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्या समोर योग्य आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये जे आहे रेल्वेची सुरुवात झालेली आहे. यांचा काळ कोणता होता? तर या ठिकाणी अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन हा यांचा कालावधी होत आहे आपल्या लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न कोणता आहे ते. प्रश्न बारावा की प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध एकूण किती दिवस चाललेले होते? कारगिल युद्ध अतिशय महत्त्वाचे आहे विद्यार्थ्यांनो. किती दिवस चाललेले होते? तीस दिवस, चाळीस दिवस, पस्तीस दिवस किंवा साठ दिवस. तर कारगिल युद्ध या ठिकाणी म्हटले तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार साठ दिवस चाललेले होते, म्हणजेच दोन महिने या ठिकाणी चाललेले होते. आणि कारगिल युद्ध कोणाकोणामध्ये झालेले होते विद्यार्थ्यांनो? तर आपला भारत भारत तसेच पाकिस्तान या राज्यामध्ये झालेले आहे. आता पाकिस्तानचे पंतप्रधान त्यावेळेस कोण होते? तर या ठिकाणी बेनझीर बेनझीर अली बेनझीर अली भुत्तो यांनी होते, हे आपल्याला लक्षात येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. आणि कारगिल युद्धामध्ये जे आहे पाचशे सत्तावीस प्लस जे आपले जवान आहेत ते शहीद झालेले होते. तर भारताची राजमुद्रा असणारा अशोक स्तंभ कोणत्या ठिकाणातून घेतलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. राजमुद्रा भारताची अशोक स्तंभ आहे हे प्रश्नाचं उत्तर दिसते आपल्याला. तर वैशाली, दिल्ली, सारनाथ किंवा पाटणा. तर या ठिकाणी अशोक स्तंभ जो आहे विद्यार्थ्यांनो कुठून, तर सारनाथ इथून घेतलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. तर रक्तामध्ये हेमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची अत्यंत गरज असते? हेमोग्लोबिन रक्तामध्ये तयार होते पण कशाची गरज असते त्या, त्या तयार होण्यासाठी? या ठिकाणी कर्बोदके, प्रथिने, लोह किंवा जीवनसत्व. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच लोहाची जी गरज आहे रक्तामध्ये हेमोग्लोबिन तयार होण्यासाठी अत्यंत असते. प्रश्न पंधरावा कव्हर करूया. संपूर्ण भारतामध्ये एकूण उच्च न्यायालयांची जी संख्या आहे ती किती आहे आपल्याला विचारलेलं आहे. किती संख्या आहे उच्च न्यायालयाची? पंचवीस, वीस, सव्वीस किंवा अठ्ठावीस. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पंचवीस एवढी उच्च न्यायालयाची संख्या संपूर्ण भारतामध्ये आहे. आणि या ठिकाणी जो आहे सर्वात शेवटी स्थापन झालेला उच्च न्यायालय कोणता आहे? अमरावती उच्च न्यायालय हे आपल्याला लक्षात येते. तर प्रश्न आहे सोळावा असा की प्रसिद्ध असलेल्या पुलकित सरोवराचा शहाण्णव टक्के भाग जो आहे तो कोणत्या राज्यात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. सरोवराचं नाव लक्षात घ्यायचं आहे जो की आहे पुलकित. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर कोणता योग्य राहील? तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश किंवा कर्नाटक. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच आंध्र प्रदेश राज्यामध्ये शहाण्णव टक्के भाग कोणत्या, तर पुलकित सरोवराचा आहे. प्रश्न या ठिकाणी सतरावा की भारतातील एकूण किती राज्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. किती राज्यांना एकूण समुद्र किनारा आहे? दहा, नऊ, पाच किंवा चार. तर या ठिकाणी एकूण नऊ राज्यांना जो आहे विद्यार्थ्यांनो समुद्र किनारा लाभलेला आहे. त्या या ठिकाणी पाहूया की कोणते आहेत ते सर्व राज्य आहे. आपले महाराष्ट्र, त्यानंतर गुजरात, त्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो गोवा, त्यानंतर आहे कर्नाटक, त्यानंतर आहे आंध्र प्रदेश, त्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो केरळ आणि इतर हे एक दोन राज्य आहेत जे की आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की समुद्र किनारा ज्याला लाभलेला आहे, जसे की ओडिसा आहे, पश्चिम बंगाल आहे. तर या ठिकाणी अठरा जो आपल्यासमोर प्रश्न आहे अठरा क्रमांकाचा की कोठारी नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? नदीचं नाव आहे कोठारी. कोणते धरण येते? पाझरा धरण, इसापूर धरण, मेजा धरण किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, मेजा धरण कोठारी नदीवर हे असलेले आपल्याला हे माहीत करायचं आहे, माहीत घ्या, माहिती करून घेतलेलं आहे आपण की आहे म्हणून. तर या ठिकाणी एकोणीसावा प्रश्न, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते पठार आहे?
पुणे जिल्ह्यामध्ये असलेले पठार सांगायचं आहे. मालेगाव पठार, खानापूर पठार, माजरा किंवा सासवड पठार. तर ऑप्शन क्रमांक चार सासवडचे पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये हे आपल्याला असलेले लक्षात घ्यायचं आहे की आहे. प्रश्न विसावा की सेकोटी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? सेकोटी कादंबरीचे तर यशवंत पाटणे, आशा मुरकुटे, सुनीता देशपांडे किंवा सुमित्रा नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक एक यशवंत पाटणे यांनी सेकोटी कादंबरीचे लेखक व्यक्ती असलेले हे आपल्याला माहीत होते. तर प्रश्न एकविसावा की लोकसभेने मान्य केलेले जे विधेयक आहे राज्यसभेने किती दिवसाच्या आत मान्य करणे बंधनकारक असते? राज्यसभा त्या दिवसाच्या जास्त दिवस जे आहे विधेयक रोखून ठेवू शकत नाही. तो कितवा दिवस आहे, किती दिवसाच्या मध्ये आहे? तर त्या ठिकाणी पंधरा दिवस, चौदा दिवस, सोळा किंवा अठरा. तर लोकसभेने जर एखादे विधेयक मान्य केले आणि ते राज्यसभेकडे गेले तर जास्तीत जास्त राज्यसभा त्या विधेयकास चौदा दिवसच रोखून ठेवू शकते, जास्त नाही. तर या ठिकाणी प्रश्न आहे पुढचा की प्रत्येक मनुष्य श्वसनाद्वारे दररोज किती किलो हवा श्वसन करतो ते विचारलेलं आहे. आपण मागच्या सुपर क्लासमध्ये कव्हर केलं की एक व्यक्ती जो आहे प्रत्येक वेळेस श्वसन आत घेते वेळेस बाहेर सोडते वेळेस किती सोडते किती सोडते असते. तर या ठिकाणी पाचशे मिली एवढा जो वायू आहे तो आत घेतो आणि बाहेर सोडतो. ठीक आहे, तर दिवसामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की किती, दहा ते अठरा किलो, दहा ते पंचवीस, दहा ते वीस किंवा दहा ते सोळा. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दहा ते वीस किलो जो सरासरी अमाऊंट आहे विद्यार्थ्यांनो तो शोषण करण्याचा आहे चोवीस घंट्यामध्ये एका व्यक्तीचा. तर प्रश्न आहे या ठिकाणी बावीसावा, एकदम शुद्ध असलेले सोने साधारणपणे किती कॅरेटचे असते? आपण म्हणतो ना बावीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेटचे सोने आहे, तर शुद्ध कोणते मानले जाते? तर चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, तेवीस किंवा पंचवीस. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तो चोवीस कॅरेटचे जे सोने असते ते साधारणपणे शुद्ध असलेले सोने या ठिकाणी मानले जात असते. तर प्रश्न आहे तेविसावा की गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणत्या वायूचा समावेश असतो? गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? मिथेन, प्रोटीन, इथेन किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक एक मिथेन वायू जो आहे गोबर गॅसमध्ये समाविष्ट असलेला आपल्या लक्षात येतो. प्रश्न चोवीसावा की तात्या टोपे हे नाना पेशवे यांचे कोण होते ते विचारलेलं आहे. तात्या टोपे हे नाना पेशवेंचे कोण होते? लष्कर प्र लष्कर प्रमुख, मंत्री, सचिव किंवा प्रशासकीय अधिकारी. तर ऑप्शन क्रमांक एक लष्कर प्रमुख होते तात्या टोपे हे नाना पेशवे यांचे. प्रश्न पंचवीसावा कवर करूया जो की आहे खालीलपैकी कोणकोणत्या खाड्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात ते सांगायचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेल्या खाड्या कोणत्या आहेत? आचरा खाडी, कर्ली खाडी, देवगड खाडी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. देवगड खाडी, कर्ली खाडी तसेच आचरा खाडी ह्या सर्व जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये लक्षात येतात? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेल्या लक्षात येतात.
प्रश्न सव्वीसावा कव्हर करूया. कांगरा व्हॅली हा चहा उत्पादक क्षेत्र आहे, सर्वांनाच माहित आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये येतो प्रश्नात विचारलेलं आहे. कांगरा व्हॅली चहा उत्पादक क्षेत्र उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक चार हिमाचल प्रदेश राज्यामध्ये जो आहे कांगरा व्हॅली चहा उत्पादक क्षेत्र आहे. प्रश्न आहे या ठिकाणी सत्तावीसावा, सर्वात पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या व्यक्तींना प्राप्त झालेला आहे? जे की चित्रपट क्षेत्रामध्ये दिला जात असतो दादासाहेब फाळके पुरस्कार, तर सर्वात पहिला कोणाला दिलेला आहे? देविका राणी, प्रियदर्शन, राजकुमार हिरानी किंवा वरील सर्व, वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच देविका राणी यांना जे आहे दादासाहेब फाळके प्रथम क्रमांकाचा जो पुरस्कार आहे तो देण्यात आलेला होता. प्रश्न अठ्ठावीसावा की खालीलपैकी शीख धर्माची स्थापना, सोपा प्रश्न आहे, शीख धर्माची स्थापना कोणामार्फत करण्यात आलेली आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे गुरु नानक, गुरु गोविंद सिंगजी, गुरु आनंद किंवा गुरु रामदास. तर ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे, गुरु नानक यांनी जे आहे कोणत्या तर शीख धर्माची स्थापना ही केलेली आपल्या सर्वांना लक्षात येते की आहे. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा की आपल्यासमोर बंगालची फाळणी रद्द झाल्याची जी घोषणा आहे ती कोणत्या व्यक्तींमार्फत करण्यात आलेली होती? रद्द झालेल्याची घोषणा बंगालची फाळणी. ऑप्शनमध्ये आहे लॉर्ड कर्झन, पंचम जॉर्ज, लॉर्ड रिपन किंवा लॉर्ड लिटन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, पंचम जॉर्ज यांनी जे आहे बंगालची फाळणी रद्द झालेल्याची घोषणा केलेली होती. प्रश्न कव्हर करूया तिसावा, जो की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट अभयारण्य स्थित आहे? मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात येते? भंडारा, गडचिरोली, वर्धा किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये कोणते तरी या ठिकाणी मेळघाट अभयारण्य स्थित आहे. आता सुप्रकाशला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ जे की महिला गृहपाल भरती तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी समाज कल्याण भरतीसाठी महत्त्वाचे असलेले एकशे एकोणपन्नासमध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल, पुढचे सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि जसे की मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की सोडण्यापूर्वी किंवा स्टार्ट करण्यापूर्वी एक लाईक करून जायचं आहे, तर नक्कीच करून घ्यायचं आहे आपल्या सुपर क्लासला. भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.